डोस झाले नुसते चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी आणि पावट्याच पाजून राहिला ना.
घरपोच सेवा.
हा, घरपोच. म्हणून बाबासाहेब म्हणायचे, तुमचं वोट तुमच्या माय बहिणीच्या इज्जतीपेक्षा प्रिय असलं पाहिजे, पण आमचं वोट पाचशे रुपयासाठी वोट विकतो आम्ही. एवढी लाचार समाज झालेला आहे आमचा. अरे सारे काही विका पण भान विकू नका, बहुजन समाजाची जाण विकू नका. आल्या प्रसंगी तुमची माय बहीण विका, पण दारूच्या बाटलीसाठी मतदान विकू नका. फिर से वो दिन आ जाएगा. कोसमकार मुक्काम देवरी निपाणी यांच्याकडून दोनशे रुपये आलेले, खूप खूप धन्यवाद. कारण पायाला भिंगरी लावणारा कसा बसू शकतो? पायाला भिंगरी लावणारा कसा बसू शकतो? तुमचे दुःख पाहून तो कसा हसू शकतो? तुमचे दुःख पाहून तो कसा हसू शकतो? दादासाहेब अवतार नाकारणारा बुद्ध विष्णूचा अवतार कसा असू शकतो? फिर से वो दिन. सृष्टी का दाता ज्ञानी पहिला वो है. आमच्या पोराला जर म्हटलं की आमचं बौद्ध विहार खतऱ्यात आहे, मारा नाही तर मरा, पण चला, आमच्या पोराला वेळ नाही. पोरीच्या मागे लागायला आमच्या पोराला लय वेळ आहे. जर एखाद्या पोरीने फोन नाही उचलला तर लय टेन्शन त्याला, एवढं टेन्शन येते का त्याचं डोकं काम करत नाही.
बापाला
हा, मग मायला धडप, मग माय बाबू ते करणार आहे आणि जाय करण मग बाबू ते बाबू ते जाणं माय माय पोरगं कोणा तावादा माय म्हणते. कारण पोराला बैकवणारे बाप नसतात, पोराला बेकवणारी ओरिजिनल माय असते.
माय माय
पोरीला बेकवणारी बाप नसतं, पोरीला बेकवणारी माय असते. कारण पोरीचे सगळे कारनामे, पोराचे सगळे कारनामे मायला बरोबर माहित असते. आणि बापापासून दाबू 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 पोराला करून टाकते शहीद. बाबा आपण ते तिथं हा मला हे नाही, मला वेळ नाही, कारण पोरगी फोन नाही उचलून राहिली दोन दिवसापासून. कोणी लागला का याला? हो फोन म्हटलं मग फोन लागतो, बहुतच पार्टी बदमाश आहे माझी. पोरीला फोन नाही उचलला, या- याला आलं टेन्शन. टेन्शन आलो का मग पैसे असले का बियर, आणि पैसे नसते का मग गावरानी चलते.
पांढरी पंच्याहत्तर.
हो, मग अ, थोडीशी लावून घ्यायची एखादी बियर वगैरे. झालं काय दिवस झालं, दोन दिवस झाले फोन नाही उचलून राहिली. झालं काय दिवस झाले, एवढं बेचैन. बाबू जेवणार आहे, भूक नाही मला.
माय माय म्हणते, माय माय पोरगं काऊन काय माहित भलं टेन्शन मध्ये आहे. कोण्या टेन्शन मध्ये नाही ना, पोट्टीच्या मागं पागल झालेला आहे.
हो ना, तो फायदा पाहिजे.
काय काय टेन्शन नाही ना. तिच्या मायठून दोन दिवस झाले फोन नाही उचलून राहिली म्हणते, तिच्या मायठून दोन दिवस झाले फोन नाही उचलून राहिली, तिची मायले बदमाश आहे म्हणते, तिच्या मायने फोन नाही उचलून दिला असं म्हणते. मग काय म्हणते, तिला मेसेज करतो म्हणते, मग तिला मेसेज करतो, प्रिये झोपली असेल तर तुझं स्वप्न पाठव, रडत असशील तर तुझे आसू पाठव, आणि हसत असशील तर तुझी मुस्कान पाठव.
हा हा हा.
ते तर कोण मेसेज करते, अरे भाल्याच्या बाईला म्हणते मी भांडे घासत आहो, खरकट पाठवू का रे म्हणते इकडून.
हो, लागत असेल तर
म्हणजे आमचं पोरं असं पाहिजे, आमच्या पोराला वेळ नाही. आता तर नवीनच फॅशन निघाली, आता पोरी एवढ्या शिकलेल्या, पोरी तीस तीस वर्षाच्या पस्तीस पस्तीस वर्षाच्या करून राहिल्या, पोरी लग्न नाही करून राहिल्या. कारण पोरापेक्षा आता बाबासाहेबांच्या संविधानाने आम्हाला अधिकार दिला की माणसाच्या छातीला छाती, खांद्याला खांदा लावून आमची महिला उभी आहे. पोलीसमध्ये बघा बाई, डॉक्टर बघा बाई, पायलट बघा, कंडक्टर बघा, इथं बघा तिथं बघा, माणसाचे झाले बैल आणि बायका करून तेच होईल असा जमाना आला.
हा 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 हा.
पण आता नवीन फॅशन, पोरीला वेळ नाही लफडा करायला, आता पोरीचे लफडे कमी झाले, बायाचेच लफडे चालू झाले.
बापा.
हा, आता खरं बोलायची सवय पडली आहे मला, जे खरं आहे ते बोलल्याशिवाय राहत नाही, आहे की नाही? आणि बायाचेच लफडे चालू झाले आणि तीन कपडे पोट्टे राहतात, चालले वहिनीच्या पोराला चॉकलेट घेऊन, चालले काकूच्या पोराला चॉकलेट घेऊन, वहिनी बाबूसाठी चॉकलेट आणल्या, बापूजी तुमचे भाऊ काही माझ्यावर लक्ष देत नाही.
हो का? असं?
हो, मग आणि ह्या काय भिकारचोट, वहिनी कमालच झाली, तुम्ही किती सुंदर दिसायला आणि भाऊ तुमच्यावर लक्ष देत नाही म्हणजे कमाल झाली बा.
भरपूर आली बापू.
मला जर अशी बायको भेटली तर मी तर घराच्या बाहेरच जाणार नाही म्हणते.
हा हा.
तुला काय वाटतंय का हा सगळं कन्या लय चांगला आहे? तुला काय माहिती आहे भिकार चोटाची तुला बाहेर नाही चौकात म्हणून तुला घरीच लग्न लावून राहिला, तिला काय माहिती आहे? तुला वाटते बाबा बापू तुला चांगला आहे. आता अशी प्रथा झाली, अरे मरायचं असेल मरायचं असेल तर समाजासाठी मरा, देशासाठी मरा. आता बुद्ध विहार आमचं दुश्मनाच्या ताब्यामध्ये आहे, मनुवाद्याच्या ताब्यामध्ये आहे. मरा नाही तर मारा. मला धमकीचे फोन येतात, मला म्हणते तुला एक जण फोन आला मला, म्हणे तुला नाही का म्हणे आम्ही बकऱ्यासारखं कापल्याशिवाय राहू नये म्हणे, तू लय बोलत राहतं म्हणे, कधी कोणी नेत्याले बोलतो म्हणे, कधी कोणी हमक्याले बोलतो म्हणे, कधी त्याले बोलतो म्हणे, तुला बकऱ्यासारखं तर आम्ही हलाल केल्याशिवाय राहू नये म्हणे. त्याला मी म्हटलं अरे होय, बकऱ्यासारखा कापाच्या अगोदर एक काम लक्षात करतो, कारण मी काय घरात बसली राहतो का?
हा हा.
मी तर खुलेआम पुरा महाराष्ट्र नाही, पुरा महाराष्ट्राच्या बाहेर पुरा भारतात फिरतो, बरोबर की नाही? खुलेआम स्टेजवर बसतो. ये ना तुझ्या मायनं दूध पाजलं असेल तर इथं मारायला मी तयारच आहो ना, तुझ्या मायनं दूध पाजलं का माझ्या मायनं दूध पाजलं का पाहू मग. मला म्हणे तुला बकऱ्यासारखं हलाल कापू. मी त्याला म्हटलं अरे मला बकऱ्यासारखं कापायच्या अगोदर एक लक्षात ठेव, मी बकऱ्याच्या अगोदर मला बकऱ्यासारखं कापताना माझ्या रक्ताचा एकही थेंब थेंब जमिनीवर पडू देऊ नको, कारण जेवढे थेंब रक्ताचे माझ्या जमिनीवर पडतील तेवढ्या अंजली भारती पैदा होतील, एवढं लक्षात घेतो. फिर से वो दिन आ जाएगा.
म्हणून वाचाल तर वाचाल, वाचणं महत्वाचं आहे. पिढी सुधरवणं आमची फार महत्वाची आहे. आमच्यावर फार वाईट दिवस येणार आहे. सृष्टी का दाता पहिला ज्ञानी पहिला, अरे सृष्टी का दाता ज्ञानी पहिला वो बुद्ध है. वो पावन भूमि है, वहाँ सब शुद्ध है. अनशन पे बैठे भिक्षु सभी वहाँ स्तब्ध है. शांति का मार्ग उसका. कर जागा अनुयायी अब सारा. जागाल की नाही? महाबोधी विहारासाठी जागाल की नाही? हात वर करून सांगा मला कोण कोण जाग जाग. कर जागा अनुयायी अब सारा, कर जागा अनुयायी अब सारा. नाही नाही, तुम्ही येणार नाही का माझ्यासोबत बुद्ध विहारासाठी? मग हात वर करून सांगा की कर जागा अनुयायी अब सारा. सगळे सगळे दाखवा मला कोण कोण जागणार आहे. कर जागा अनुयायी अब सारा. हात वर करून टाळ्या. अंजली बजाएंगे पंडितों के बारा. बुद्ध विहारासाठी बौद्धगयाचा फिर से वो दिन कर जागा अनुयायी अब सारा, कर जागा अनुयायी अब सारा. अंजलि बजाएंगे पंडितों के बारा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध. बौद्धगयाचं नेतृत्व फक्त आणि फक्त भिक्खू संघाने करावं आणि भिक्खू संघाच्या मागे पुरा समाज उभा राहिला पाहिजे. आम्ही भिक्खू संघाच्या मागे आहोत, कारण भिक्खू संघाने नेतृत्व करावं म्हणते की तुम्ही नेतृत्व करावं आणि पूर्ण बौद्ध समाज, पूर्ण बाबासाहेब आंबेडकरी जनता तुमच्या मागे आहे. तुम्ही कधी आवाज द्या, आम्ही तयार आहोत. फिर से वो दिन आ जाएगा. गीताचा शेवट त्यानंतर माझ्या मायमावल्यांसाठी रमाई गायची आहे मला, बरोबर की नाही? एकतर्फा आपली इकडले चांगले पोलीसवाले आहे, नाही तर काही मंगेश भाऊ, आपल्या इकडले पोलीसवाले चांगले आहे, नाही तर काही काही पोलीसवाले भले मनुवादी आहे. बाबासाहेबाचा आमचाच कायदा आणि आमचाच नाही फायदा. ज्याच्या संविधानावर हा देश चालतो त्यांना माय भीमाची वाघीण एकच उठली हो. मी वाटच पाहून आली. रमाईच्या गाण्यावर सगळ्या उठल्या तर बरंच बरं, नाही तर सगळ्याच्या पाशी तर जातो मी.
होते सुरुवात आता.
काय बाबासाहेबाच्या नावासाठी दोनशे रुपये दिले माझ्या मायनं. चल दे माय लवकर.
बाबासाहेबाचा रक्त शिरवा म्हटलं.
क्या बात आहे माय, जेव्हा बाबासाहेबाचं रक्त शिरवा म्हणते तुमच्या अंगात. फिर से वो दिन आ जाएगा की कहानी. नाव सांग माय, नाव सांग माय. बापासाठी दोनशे रुपये. म्हणून गीताचा शेवट गाते, लक्ष असू द्या. सदियों से डेरा डाले बैठे मनुवादी है, नवयुवक पंचशील मंडळ सारसी यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली. सदियों से डेरा डाले बैठे मनुवादी है, हट जाओ बाजू में तुम्हारी बर्बादी. बांधे कफन सर पे, अरे बच्चे बूढ़े दादी है, बच्चे बूढ़े दादी है, बच्चे बूढ़े दादी है. अरे बौद्ध विहार हमारा, हमारी दुनिया आधी. कारण ओरिजिनल ते बिहार नाही बरं. आम्ही जे बिहार म्हणतो की नाही ते विहार आहे, ओरिजिनल विहार. बिहारी लोक बघा, विशाल असेल ना विशाल, त्याला विशाल म्हणतात. त्यांना विशाल येत नाही, व्ही येत नाही, ते बी म्हणतात. म्हणून ते विहार आहे ओरिजिनल, बौद्ध विहार. हे यांना विहार बी बी येत नाही, बी म्हणतात, म्हणून यांनी बिहार त्याचं नाव पाडलं. ओरिजिनल ते बिहार नाही, विहार आहे. म्हणून म्हणायचं आहे अशोक सम्राट का था यहाँ डेरा. या गीताचे कवी माझे मोठे बंधू भाई दीपक मेटांगे शेवटी काय म्हणतात? अशोक सम्राट का था यहाँ डेरा. आणि माझ्या इथून मी त्यांना पाचशे रुपयाचं भेट देत आहे. हे गाणं जे त्यांनी मला लिहून दिलं, खरंच ओरिजिनल भाई तुम्ही उभा होऊन स्वीकार करा, जनतेला जय भीम करा, जय भीम करा भाई सगळ्यांना, जय भीम. घर जागा अशोक सम्राट का था यहाँ डेरा, अशोक सम्राट का था यहाँ डेरा, भाई दीपक का है ये सब तेरा, फिर से वो दिन आ जाएगा.
तुमने किया है बसेरा, जहाँ तुमने किया है बसेरा, करो महाबोधि मुक्त हमारा, फिर वो दिन आ जाएगा कि महायुग हो। जय भीम. रियाज राहून राहू गीतां गीतांशी धम्मपाल राव मुला मुला यांच्याकडून दोनशे रुपये, शंभर रुपये ढोलक आलेला. ए ए ढोलकीच्या घे लवकर. मंगेश उपक यांच्याकडून पाचशे रुपये आलेला आहे ढोलकीच्या कोटवाळा. सुंदरशी रमाई सादर कोणाकोणा रमाई गायली पाहिजे? तुम्हाला नाही वाटत रमाई नाही पाहिजे? हो ना, रमाई गातो सर. अरे पोलीसवाले आपल्यासाठी तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? ते काय मनुवादी आहेत का? त्याला समजते. गाव खेळायची एवढी जनता आलेली आहे का अर्धा घंटा एक घंटा बनवून देऊ शकत नाहीत का? मी त्याचे चेहरे पाहिले बा, ओळखलं ना आल्याबरोबर. हे पोलीसवाले ओरिजिनल आंबेडकरी मानणारे पोलीसवाले आहेत म्हणून टेन्शन घेऊ नका. पोलीस पोलीस प्रशासन एकदा टाळ्यांचा कळकळ बोलतो. एवढी जनता आलेली आहे गाव खेड्यातून, ही माणसं आहेत ना, पोलीसवाले म्हणजे काय हैवान असतात का? माणसं होत ना, त्यांनी मना आहात, फॅमिली आहात, त्यांना त्यांनाही समजते आंबेडकरी जनता एवढी आलेली आहे, एवढा माझ्यासाठी अर्धा एक घंटा वाढून देऊ शकत नाहीत का ते? काय भाऊ, सगळे भाऊच आहेत ना आपले ते. सुंदरशी रमाई शॉर्टकट मध्ये रमाई सादर करणार आहे. त्यानंतर शॉर्टकट मध्ये अंतरा मुखडा गातो रमाईचा आणि त्यानंतर वाघिणीचा गाणं, पूर्णविराम कार्यक्रमाला. बरोबर की नाही?
हॅलो.
ते वही यमन यमन वो नीचे बाकी सब ऊपर है.
शॉर्टकट मध्ये तीस वाजू नका, पटकन दाखवा फक्त मला, वेळ नाही आहे आपल्याला, तेवढा वेळ दिला आपल्याला. सुंदरशी रमाई सादर करणार आहे. माझ्या आवडीची रमाई महिला मंडळ खरंच सुद्धा आहे. कारण माझ्या भावांना विचारलं का रे रमाई तुम्हाला नाही वाटत गायली पाहिजे, कारण आम्ही आम खातो अमराईला विसरतो, दुधाची गोडी चाकतो मात्र साईला विसरतो, आपल्या बापाचं नाव घेतो मात्र आपल्या आईला विसरतो, बरोबर की नाही? मग आईला विसरू नका रे. माय माझी साधी भोळी रमाई तिचे नाव, माय माझी साधी भोळी रमाई तिचे नाव, अरे बॅरिस्टर केला माझा बाप भीमराव, माझा बाप भीमराव.
माझा
कारण रमाई आजारी पडली असता बाबासाहेब विदेशातून येतात, जसे येतात रमाई खाटेवर पडली दिसते, जशी पडली दिसते तशी बाबासाहेब धावत येतात आणि रमाईचं डोकं आपल्या मांडीवर घेतात आणि तिला कुरवाडीत काय म्हणतात लक्ष असू द्या. घ्या ना चांगला शेर एखादा तवा ना डोकं लढव. जसे बाबासाहेब येतात रमाईचं डोकं आपल्या मांडीवर घेतात आणि रमाईला म्हणतात की रामू, रामजी बाबा गेले, पूर्ण घराचा भार तू सायला ग, आज जर तू सोडून गेली तर हा भिवा पोरका होईल ग, रामू मला सोडून जाऊ नको ग.
बाबासाहेब रडतात, ते अश्रू बाबासाहेबांचे रमाईच्या चेहऱ्यावर पडतात. तेव्हा बाबासाहेबाच्या कडे रमाई बघते आणि माता रमाई म्हणते की देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं अपनी जान जाते हुए. जीते जी अगर मैं नहीं देख सकती अंजलि, तो मेरे साहब को रोते हुए, मेरे साहब को रोते हुए.
मेरे साहब को रोते हुए.
कारण तुमच्या विना मी राहू शकत नाही साहेब, तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही. हा विहार कधी साहू शकत नाही. पाहू शकते मी हे जग रडताना प्रथमा, पण तुम्हाला रडताना मी कधीही पाहू शकत नाही, मी कधीही पाहू शकत नाही.
तुम्हाला लढताना मी कधीच पाहू शकत नाही.
बाबासाहेबांना रमाई म्हणते, रडू नका साहेबा लहान मुलावर. रमाई म्हणते, रडू नका साहेबा लहान मुलावर.
रडू नका साहेबा लहान मुलावानी, रडू नका साहेबा लहान मुलावानी.
की माँ की माँ की दुआ खाली नहीं जाती. कारण मला रमाई गायला खूप फुरसत वेळ पाहिजे, तेव्हा मी रमाई गाऊ शकते. एवढ्या गडबडमध्ये रमाई मला जमत नाही. की माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. एक माँ चार बच्चों को पाल सकती, पर चार बच्चों से मिलकर एक माँ पाली नहीं जाती, एक माँ पाली नहीं जाती. माँ डोळ्यातील अश्रू मजला ते मिळाले नाही राम.
सुख ते मिळाले नाही लहान मुलाबाळी. सुख ते मिळाले नाही लहान मुलाबाळी.
नका दुःखी होऊ, नका दुःखी होऊ, जाणते मी कहाणी.
रडू नका साहेबा लहान मुलाबाळी, रडू नका साहेबा लहान मुलाबाळी, रडू नका साहेबा लहान मुलाबाळी.
माझ्या महायुद्ध हो जाएगा उस पे पाचशे रुपये भाई दीपक मेटांगे यांच्या पत्नी माझ्या मोठ्या बहिणी राणी साहेब दीपक मेटांगे यांच्याकडून मला पुन्हा पाचशे रुपयाची भेट आली. खूप खूप धन्यवाद. कारण मोठी भावजाई आईसारखी असते. माझी आई दोन महिने झाले आजारी पडली. दोन महिन्याच्या अगोदर नागपूरला होती आणि बरोबर मला हमेशा म्हणत होती, मला ना मराच्या वक्ती माझ्या पोराजवळ जाऊ देजो, आणि जर तुझ्या घरी मेली ना तर मला माझ्या पोराजवळ नेऊन देजो बरं, माझी इथं मैत माती करू नको नागपूरला, मला अमरावतीला नेजो, अमरावती माझं वतन आहे, मला अमरावती तुझ्या बापाला जिथं जाळलं तिथं जाळू देजो, ज्या नदीत तुझ्या बापाची राख टाकली तिथंच मला टाकू देजो. आणि बरोबर दोन महिने झाले ना अमरावतीला आली. विशाल गवई रमाईच्या गीतावर माझ्या भावाने पाचशे रुपयाची भेट दिली. मला एकदा टाळ्या होऊ द्या याच्यासाठी, कारण बाबासाहेबांच्या गाण्यावर उठून उठून पैसे देतात, मात्र रमाईच्या गाण्यावर पैसे देत नाही. कारण आमच्यासाठी बापही तेवढाच महत्वाचा. विचार करा तुम्ही, सर्व म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असते, बिलकुल बरोबर आहे. प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असते, मग ते बहीण असो, पत्नी असो, मुलगी असो की बहीण आई असो. पण जगातलं पहिलं उदाहरण की प्रत्येक स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दोन महिने झाले आजारी पडली, बराबर मराच्या टायमात भावाजवळ येऊन आजारी पडली. आता अमरावतीहून तिची भेट करून आली. मला माहिती होतं का हे किती दिवस माझ्याजवळ राहील, पण मराच्या वक्ती पोराजवळ येईल, कारण मायचं मन पोरातलं असते. बराबर आली, तिथं आजारी पडली. आता तिची भेट घेऊन आली. मी पहिले सांगितलं, मला राग येते बरं, मधात कोणी आलं इथं तर रमाई गायची वक्ती ऐकायची तुम्हाला लाज वाटते. तुम्हाला तमाशे गाऊन दाखवू का? काय गाऊन काय दाखवू? तमाशा गाऊ का की लावणी गाऊ? काय लाजा शर्मा वाटत नाही लोकांना? रमाईचं गाणं बंद करा म्हणते. किती लाजरवाणी गोष्ट आहे. तुमच्यामुळं समाज मागा आहे आमचा, तुमच्यामुळं आमच्या समाजाची वाट लागली आहे. मग साहेबाचे फोन मी सांगतो, साहेब साहेब आंबेडकरी विचाराचे साहेब आहे, मानणारे साहेब आहे. अर्धा आणि एक तास मी पहिले सांगितलं तुम्हाला, पोलीसवाल्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. पोलीस प्रशासन त्यांना माहिती आहे हे जनता त्यांचीच आहे म्हणून. तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले, मी आहो ना इथं. आणि ते जेव्हा म्हणतील तेव्हा एका मिनिटात बंद करेन मी. त्यांच्या नोकरीवर बाप येईल अशी कुठलीच गोष्ट होणार नाही, कारण त्यांची वर्दी आमच्यासाठी महत्वाची आहे. त्यांची वर्दी आमच्यासाठी महत्वाची आहे. जेवढा आमच्यासाठी टाइम वाढून दिला तेवढ्यासाठी आमच्यासाठी खूप आहे. त्यांनी आता जरी म्हटलं रमाई बंद करा, तुम्ही बंद करेल, कारण आमचे तेही आमचे भाऊच आहेत, ते काय आमचे दुश्मन आहेत का? पोलीसमध्ये काय दुसरे लोक आहेत का? ते आमचे भाऊ बनतात. त्यांना ड्युटी करावं लागते बिचाऱ्यांना, तर त्यांना तेवढं म्हणावंच लागेल, बरोबर की नाही? रडू नका साहेबा.